Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
एकीकडं लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे, दुसरीकडं राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये मात्र पक्ष आणि चिन्हावरून अजूनही आरोप आणि प्रत्यारोप होताना दिसून येते. हे नेमकं का समोर आलंय हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. सर्वोच्च न्यायालयानं मागील सुनावणीमध्ये राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाला काही निर्देश दिले होते. हे निर्देश होते पक्ष आणि चिन्ह याबाबतचे. सर्वोच्च न्यायालयानं अजित पवार गटाला जाहिरात देण्यासंदर्भात निर्देश दिले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. मात्र या जाहिरातीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं आक्षेप घेतलाय. जितेंद्र आव्हाडांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा हवाला देत अजित पवार गटाकडून न्यायालयाचा अवमान झाल्याचा आरोप करण्यात आलाय. केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाला शरद पवार गटानं सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं होतं. या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं शरद पवार गटाला आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये तुतारी हे चिन्ह वापरण्यास परवानगी दिली होती, तर घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला देण्यात आलं होतं. मात्र घड्याळ हे चिन्ह वापरण्यासाठी सुप्रीम कोर्टानं अजित पवार गटाला काही निर्देश दिले होते. याच निर्देशानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटानं आपली पहिली जाहिरात प्रसिद्ध केली. त्यामध्ये म्हटलंय की भारत निवडणूक आयोगानं अजित अनंतराव पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घड्याळ चिन्ह दिले आहे. हे प्रकरण सध्या माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर आहे आणि अंतिम निकालाच्या अधीन राहून माननीय सर्वोच्च न्यायालयानं मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेसला आगामी सर्व निवडणुकांसाठी घड्याळ निवडणूक चिन्ह वापरण्याची परवानगी दिली आहे. ही जाहिरात प्रकाशित झाल्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी अजित पवार गटाची जाहिरात पोस्ट केली आहे. त्यांनी म्हटलंय, अजित पवार गटानं दिलेली ही जाहिरात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नाही. सर्वोच्च न्यायालयानं हा निर्णय देताना अतिशय स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत. हा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा आज्ञाभंग असून न्यायालयाचा अवमान आहे, असं जितेंद्र आव्हाडांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. आता नेमकं अजित पवार गटाला सर्वोच्च न्यायालयानं काय आदेश दिले होते हे आपण बघूयात. तर सुप्रीम कोर्टानं असं म्हटलं होतं की आगामी लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकासाठी घड्याळ चिन्हाचा वापर हा न्यायप्रविष्ट आहे आणि अजित पवार गटाला मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता देण्याच्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला शरद पवार गटाने दिलेल्या आव्हानाच्या निकालाच्या अधीन आहे.
असे निवेदन मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत प्रसिद्ध करावे. त्याचबरोबर प्रत्येक जाहिरातीत, पत्रकामध्ये, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिपमध्ये हे निवेदन असावं असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं होतं. यानंतर अजित पवार गटानं ही जाहिरात प्रकाशित केली आहे. मात्र या प्रकाशित केलेल्या जाहिरातीवरती आता शरद पवार गटानं आक्षेप घेतलाय. मात्र यावर अद्याप अजित पवार गटाची बाजू समोर आलेली नाही. मात्र त्यांची आता यावर नेमकी काय प्रतिक्रिया येते हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. दरम्यान याबाबत आपल्याला नेमकं काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही मुंबई तकला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. धन्यवाद.